Sach ka sath S S News आपले स्वागत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उदगीरमध्ये बैठक झाली व या बैठकीसाठी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष विनायकराव पाटील साहेब यांचा दौरा व बैठक झाली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की या बैठकीमध्ये आजच्या काय विषय मांडण्यात आला व काय काय आपल्या पक्षाचे ध्येय धोरण ठरवण्यात आले, याची सविस्तर अशी माहिती द्यावी.
आज शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाचं आज जे काही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली, त्या बैठकीमध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे संभाव्य जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या बद्दल चर्चा झाली. त्यांचं मनोगत या ठिकाणी, त्यांच्या भावना या ठिकाणी आपण लक्षात घेतल्या आणि भविष्यामध्ये नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल, जिथं जिथं राष्ट्रवादीचे उमेदवार सक्षम आहेत त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं त्यांना आम्ही कामाला लागण्याच्या या ठिकाणी सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. नगरपालिकेची निवडणूक तर आता दहा तारखेपासून फॉर्म भरायचे आहेत. त्यासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे पण आप अर्ज मागवणं, त्यांच्या मुलाखती घेणं, त्यांची मतदारसंघामध्ये जी काय वार्डामध्ये परिस्थिती आहे त्या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास या ठिकाणी जाणून घेणं, या दृष्टिकोनातून आम्ही सर्व राष्ट्रवादी पक्षाचे नेते, कार्यकर्ते आज बैठकीच्या माध्यमातून एकत्रित येऊन दिशा ठरवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
आपण येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाणार की स्वतंत्र लढणार?
एवढ्यासाठीच मी आज उदगीरमध्ये आलेलो होतो की आपली काय परिस्थिती आहे, आपले कार्यकर्ते किती इच्छुक आहेत, आपल्याकडे नगराध्यक्षाचा कोणी या ठिकाणी कॅन्डिडेट आहे का. जर आज आमचे जे काही वार्ड जे सक्षम आहेत ते सोडून जर काँग्रेसवाले आमच्यासोबत आघाडी करत असतील तर त्या आघाडीचा धर्म पण स्वीकारण्यासाठी आम्ही तयार आहोत. ते जर राष्ट्रवादी जिथं प्रबळ दावेदार आहे त्या ठिकाणी जर तिथं दावा ठोकत असतील तर आम्ही ठीक आहे, सृष्टीला सांगून काय विचार करायचा ते करू.
तसे तर अ, महाविकास आघाडीकडून अल्पसंख्याक समाजातून व महाविकास आघाडी म्हणून दोन्हीकडेही डॉक्टर फातिमा मॅडम हे अ, फिरत आहेत, म्हणजे त्यांच्यासोबत आघाडी करून लढाव म्हणून. पण अ, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोघांच्या युतीमधून सध्या तरी चर्चेमध्ये एकच चेहरा दिसत आहे अध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी, तर यांना अ, न्याय मिळणार का व अध्यक्ष पदासाठी असं काही आपलं नियोजन ठरलं आहे का?
मॅडमची आता चर्चा झाली की त्याने तिथं त्यांचं मनोगत पण या ठिकाणी व्यक्त केलं की मी अनेक दिवसापासून राष्ट्रवादी पक्षामध्ये या ठिकाणी पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते. आता ते जर इच्छुक असतील आणि आमच्या सर्वांनाच किंवा उदगीरकरांना जर वाटलं की आता मॅडम सक्षम उमेदवार आहे, तर ते राष्ट्रवादीकडूनच लढतील आणि आम्ही सुद्धा दावा या ठिकाणी त्यांच्याबद्दल महाविकास आघाडीमध्ये निश्चित करून त्यांना नगराध्यक्ष पदांची जागा आम्ही सोडून घेऊ.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लातूर जिल्हाध्यक्ष विनायकरावजी पाटील साहेब. नुकतीच त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे व ते जिल्हाभर आपल्या पक्षाचा प्रचार प्रसार करण्यासाठी दौरा करत आहेत. धन्यवाद.